नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहोत बार्शी रोड, जो उड्डाणपूलचं काम चालू आहे रेल्वे ब्रिजचं, त्या साईडला आलेलो आहोत. आणि ही जी लाईन आहे ही परळीकडे जाणारी लाईन आहे आणि त्या लाईनवरच हे एक पूल बनत आहे. जवळपास हा पूल कंप्लीट झालेला आहे. इथे भरण्याचं काम चालू झालं आहे, माती माती भरणं काम चालू आहे. पुढे बघितलं तर पटरी परळी रोडला बघा, हे पटरी टाकण्याचं काम झालेलं आहे. जी टेम्पररी पटरी टाकली जाते ती याच्यानंतर नवीन पटरी टाकली जाते याच्यावर. आणि ही साईड आहे बीड रेल्वे स्टेशनकडे जाणारा रस्ता आणि हा आहे बीडकडे जाणारा रस्ता, बार्शी रोड जो आहे त्यावरचा हा पूल आहे. गेल्या वेळेस आपण आलो होतो मागच्या वेळेस, तेव्हा पुलाचं काम चालू होतं, म्हणजे जवळपास चालूच झालं होतं, नवीनच होतं, काहीच झालेलं नव्हतं. तेव्हा आपण एकदा एक व्हिडिओ काढला होता. त्यानंतर आता डायरेक्ट आता पूर्ण झाल्यानंतर आलेलो आहोत. हे बघा, हे एक काम आहे पुलाचं, हे काम पूर्ण झालेलं आहे. आता फक्त इथं भरणा करणं चालू आहे, माती भरणा तिकडल्या साईडला इकडल्या साईडला. इथं समोर तर पटरी आलेले आहे, बघू शकता. हा परळीकडे जाणारा लाईन आहे. इकडेही कामाची गती आता खूप वाढलेली आहे. वडवणी साईडला तर भरपूर झालेली आहे. बघू शकतात माती वगैरे टाकून भरणा करीत आहेत. हे बघा मित्रांनो, बघू शकता हे माती भरणा केलेला आहे वरती. आणि हे बघा, हे बार्शी रोडच्या पुलाचं काम झालेलं आहे. थोडंसंच काम राहिलेलं आहे. ही साईडची थोडीशी भिंत राहिली होती, ती चालू आहे. आणि मागच्या वेळेस चालू होतं तेव्हा आपण बघितलं होतं की जे काहीच झालेलं होतं, खाली साईडची सकाळी खालची जी भिंत भिंत आहे त्या भिंतीचं काम चालू होतं, पण आता पूर्ण झालेलं आहे काम जवळपास. आणि हा रस्ता जातो बीड रेल्वे स्टेशनकडे, म्हणजे अहिल्यानगर साईडचा ही लाईन आहे. जवळपास पटरीचं आणि मातीकाम पूर्ण झालेलं आहे. फक्त एक पुलापाशी माती भरणं आणि पटरी काम राहिलेलं आहे, पुढेही थोडंसं राहिलेलं आहे. ते झालं की मग माझ्या मते तर खूप गोष्टी झालेल्या आहेत त्या रोडला, त्या लाईनला भरपूर काम झालेलं आहे. पुढेही वडवणीपर्यंतही काम खूप जोरात चालू आहे.
लवकरच कामही पूर्ण होईल आणि आपली जी नवीन पटरी घेऊन येणारी जी ट्रेन आहे, रॅक आहे, ती पुढे येईल असं वाटतंय आता. आणि काही दिवसानंतरच याचं सी आर एस पण होणार आहे, जी मे महिन्यात कदाचित होऊ शकते वडवणीपर्यंत, असं अंदाज दिसतोय. बघूयात पुढे काय होतंय. आणि हो, इलेक्ट्रिफिकेशनचं जे काम आहे विघनवाडी ते बीड, काहीच काम नाही आहे इलेक्ट्रिफिकेशनचं, ते खंबेही टाकलेले नाही आहेत. आता म्हणतायत काही दिवसात काम चालू होईल, बघूयात किती दिवसात काम चालू होते इलेक्ट्रिफिकेशनचं. विघनवाडी ते बीड, वडवणी ते बीड इलेक्ट्रिफिकेशनचं काम काहीतरी आहे जवळपास, थोडंफार का होईना चालू आहे, पण विघनवाडी ते बीड असं काहीच दिसत नाही आहे बघा. आणि मे महिन्यात आणि सॉरी एप्रिल महिन्यात चालू करायचं म्हणतात रेल्वे बीड ते अहिल्यानगर, पुढे पुणे आणि मुंबईपर्यंतही. पण इलेक्ट्रिशियनचं काहीच काम नाही आहे, तर मग ते काम कसं करतील कसं नाही सांगता येत नाही. हे बघा मित्रांनो, माती भरण्याचं काम चालू आहे. ट्रक माती घेऊन जाते वरती टाकण्यासाठी. आणि हो, इलेक्ट्रिफिकेशनचं जे काम आहे विघनवाडी ते बीड ते काहीच झालेलं नसल्यामुळे पुढे म एप्रिल महिन्यामध्ये गाडी कशी चालू करणार याचा प्रश्न निर्माण होतो. पण डिझेल इंजिन लावून चालू करू शकतात हे नक्की आहे. पण जर मला असं वाटतं की डिझेल इंजिन चालू जर करायचं होतं तर मग या अगोदरच चालू झालं असतं, इतके वेळ लागला नसता कदाचित. रेल्वेचं असं म्हणणं आहे, वाटतं मला, की इलेक्ट्रिकवरच गाडी चालू करावी. आता बघूया इलेक्ट्रिफिकेशनचं किती काम होते आणि किती नाही. हे बघा मित्रांनो, मागच्या वेळेस चालू होतं तेव्हा आपण इथं क- एक साईडने रस्ता केला होता गाड्याला येण्या जाण्यासाठी. आता पण आता हे पुलाकडून गाड्या जाण्यासाठी आता रस्ता मोकळा केलेला आहे. मागच्या वेळेस चालू होतं तेव्हा काम चालूच होतं, स्टार्ट झाला होता. आता पूर्ण काम झालेलं आहे. फक्त ही एवढी जी साईडची भिंत आहे ती राहिलेली होती, तिचंही काम आता जोरात चालू आहे, तेही होईल लवकर. आणि ते झाल्यानंतर हे जे आहे गॅप तो भरला जाईल आणि जे पटरी टाकायचं काम आहे ते पुढे पुलावरून चालू केलं जाईल पुढे. बघा इकडे माती भरणं काम चालू आहे, बघू शकता. बघा हे माती भरणं काम चालू आहे तिथे. तिथे एक पूल आहे, आत्ता दाखवलं तुम्हाला वरती, तर तो पुलाच्या बाजूला माती भरणं काम चालू आहे.
एकंदर पुलाचं काम झालेलं आहे आणि इथून पुढे कामाची गतीही वाढलेली आहे खूप. फक्त इलेक्ट्रिफिकेशनचं कामाचं जे आहे तेच थोडंसं गौड बंगाल काही कळत नाही आहे. विघनवाडी ते बीड काय नेमकं काय चाललं आहे काहीच कळत नाही आहे. इकडे वडवणी ते बीड जे इलेक्ट्रिफिकेशनचं काम आहे ते चालू आहे, खंबे लावणे ते, पण इथंच विघनवाडी ते बीड असं का आहे का ते माहीत नाही आहे. पण होईल तेही काम, बघूयात आता काय होतं आहे ते. ही आहे बीड रेल्वे स्टेशनकडे जाणारी लाईन आणि ही इकडे अशी जाते परळीकडे, वडवणी परळीकडे जाणारी लाईन. तर तुर्तास मित्रांनो दाखवण्याचं एवढंच होतं, तुम्हाला या पुलाचं माहिती अपडेट द्यायची होती, कारण खूप पहिला आलो होतो मी अपडेट द्यायला या पुलाची स्टार्टला जेव्हा काम चालू झालं होतं तेव्हा, आणि तेव्हाच म्हणलं होतं की तुम्हाला की या पुलाचं काम पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवेल. तर जवळपास झालेलं आहे आता, तर ते दाखवण्यासाठी चालू होतो. अजूनही पुढे दाखवत जाऊ काम जे आहे याचं पूर्ण. तर तुर्तास तुम्हाला एवढंच दाखवायचं होतं. तर सर्वांनी कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा, कारण तुमच्या प्रेमाची खूपच गरज आहे. आम्हाला पुढे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मोठं तुमचं प्रेरणा मिळते. तर चला कमेंट करा की आणखीन काम वडवणी इलेक्ट्रिफिकेशनचं जे आहे विघनवाडी ते बीड त्याबद्दल काही माहिती असेल तर तुम्हीही सांगा आणि बघूयात पुढे अजून काय होत आहे ते. चला तर मग येतो. जय महाराष्ट्र.